जय शिवराय मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा माय मराठी डिजिटल यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, 2 फेब्रुवारीपासून Paytm हे बंद होणार आहे आणि Paytmमध्ये जर तुमचे पैसे असतील तर त्यासाठी काय करायचं आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण मित्रांनो, कालच केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांचं बजेट जाहीर केलेलं आहे आणि त्या बजेटच्या दरम्यानच त्यांनी सांगितलेलं की Paytm जे ॲप आहे ते बॅन करण्यात येणार आहे. Paytm payment बँकचे अकाउंटही बंद करण्यात येणार आहे. त्याच्यामागचं संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, 2 फेब्रुवारीपासून Paytm सेवा बंद करण्यात येणार आहे. त्याची सविस्तर माहिती काय, तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर पण तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघू शकता मित्रांनो, Paytm RBI news आपण इथे बघूयात. Paytm वापरकर्त्यांसाठी काही मोठी बातमी आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने Paytm payments बँकेवर कडक कारवाई केलेली आहे. त्यांनी Paytm payment बँकेवर ठेवी स्वीकारण्यासाठी बंदी घातली आहे आणि 29 फेब्रुवारीनंतर ते या पुढे बँकिंग सेवा देऊ शकणार नाहीत. त्याशिवाय क्रेडिट व्यवहारावरही बंदी घालण्यात आलेली आहे. Paytmने नियमाचे पालन न केल्यामुळे RBIने ही कारवाई केली आहे. रिझर्व्ह बँकेने क्रेडिट व्यवहार, टॉपअप सुविधा, वॉलेट आणि फास्टॅगसह सर्व प्रकारच्या सेवा बंदी घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच Paytm payment bank आता नवीन ग्राहकांना साईनअप करू शकणार नाही, अशी माहिती इथे देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर ग्राहकाच्या पैशाचं काय होणार, तर Paytm ग्राहक त्यांचे पैसे काढू शकतील असे RBIने स्पष्ट केले आहे. तुमचे बचत खाते, चालू खाते किंवा इतर कोणत्याही खात्यामध्ये पैसे असल्यास तुम्ही ते काढू शकता. Paytm payments bank नियमाकडे दुर्लक्ष करत असल्याने RBIला ही कठोर कारवाई करावी लागली आहे. RBIच्या म्हणण्यानुसार ऑडिटमध्ये अनेक कमी आढळून आल्याने Paytm payment bank बंद करण्यात आलेले आहेत. तर आता कोणत्या सुविधा बंद होणार आहेत ते बघूयात. तर मित्रांनो, RBIच्या निर्णयामध्ये आधारित Paytm आता कोणत्याही नवीन ग्राहकांना घेऊ शकत नाही आणि 1 मार्चपासून त्यांना नवीन ठेवी किंवा टॉपअप स्वीकारण्याची परवानगी नाही. वॉलेट, फास्टॅग आणि मोबालिटी कार्ड्स टॉपअप करण्याचीही परवानगी त्यांना आता देण्यात आलेली नाही. म्हणजे जवळपास Paytm बंद करण्यात आलेलं आहे. पण ग्राहकांना अजूनही Paytmमधून त्यांचे पैसे काढू शकतात आणि त्यांचे वॉलेटमध्ये असलेले पैसे ते सुद्धा वापरू शकतात, अशी माहिती इथे देण्यात आलेली आहे. रिझर्व्ह बँकेच्या या निर्णयामुळे Paytmच्या शेअर्सवर गुरुवारी परिणाम होऊ शकतो. याआधी Paytmचे शेअर्स 20% घसरले होते. या घसरणीचे कारण Paytm payment बँकची छोटी पोस्टपेड कर्ज कमी करण्याची योजना असल्याने मानले जाते. लेखापरीक्षकांच्या अहवालाच्या आधारे ही कारवाई केल्याचे रिझर्व्ह बँकेने स्पष्ट केले आहे. अहवालानुसार विविध आर्थिक नियमाची पूर्तता करण्यात बँक सातत्याने अपयशी ठरत आहेत. याशिवाय अनेक व्यवहारामध्ये अनियमितता आढळून आली आहे. Paytm payments बँकवरील या आरोपाची चौकशी सुरू राहील. बँकेने सेवा बंद करण्याच्या सूचना दिल्या असल्या तरी पैसे ट्रान्सफर करण्याची सुविधा कंपनीला द्यावी लागेल. यामध्ये AEPS, IMPS, BBPOU आणि UPI सुविधा समावेश करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, पेमेंट बँकचे जी सुविधा आहे ती बंद करण्यात येणार आहे. Paytm payment bank असेल, Paytm असेल, यांना बॅन करण्याची निर्णय सरकारने घेतलेला आहे. मित्रांनो, छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. जर तुमचे पेमेंट बँकमध्ये पैसे असतील तर लवकरात लवकर ट्रान्सफर करून घ्या. त्यासाठी तुम्हाला 29 तारीखही देण्यात आलेली आहे. 29 तारखेच्या पहिले तुम्ही तुमचे पैसे काढून घ्या.